अरे अरे अरे, बघा पंढरपूरची अवस्था काय झालेली आहे पूर आल्यामुळे. बाहेर गावावरून वारकरी आलेले आहेत, त्यांना म्हणजे आंघोळी वगैरे करायला किंवा हातपाय धुवायला पण बघा अडचण येत आहे. या ठिकाणी म्हणजे जागा पण नाही, इतकं पूर आलेला आहे. पंढरपूरची चंद्रभागा नदी पूर्ण भरून व्हायला लागलेली आहे. विठ्ठल मंदिर असतील किंवा अजूनही बाकीचे मंदिर असतील त्या ठिकाणी म्हणजे भरपूर गर्दी, पण चंद्रभागा नदीला वारकऱ्यांना उभा राहायला पण जागा नाही, इतकी गर्दी म्हणजे काय म्हणजे काहीच चान्स नाही. आणि पुंडलिकाचं मंदिर वगैरे बाकीचे अनेक मंदिर बघा पाण्यामध्ये गेलेले आहेत. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता मित्रांनो. तर आपल्याला व्हिडिओमध्ये हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की पंढरपूरला आता पूर आलेला आहे बघा. सलग या 4 महिन्यामध्ये 4 ते 5 वेळा पूर आलेला आहे बघा. वर भरपूर प्रमाणात पाऊस चालू असल्यामुळे पंढरपूरची ही अवस्था झालेली आहे बघा. सर्व मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत पंढरपूरची. तर व्हिडिओमध्ये सांगण्याचा हेतू हेच होता, जे कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच अजूनही बाकीचे आपल्या आयडीवर व्हिडिओ आहे ते नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला आपले जास्तीत जास्त शेअर करा.